छत्रपती संभाजीनगर शहराचा आणि त्या अवतीभोवती असलेला पस्तीस गावांना पाणी पुरवठा योजना आपल्या एक महत्वाकांक्षी टप्पाकडे आपण आहोत. आणि आज त्या ठिकाणी मोटर फ्लोअर स्लॅबचा ते आपण कास्टिंग येथे सोमवारी आपण करणार आहोत. आणि सहाशे बारा एम एल डीचा कॅपॅसिटी असलेला या जॅकवेलवरती आम्ही उभा आहे. आणि एक वर्षापूर्वी म्हणजे जवळ मे दोन हजार चोवीसला त्या ठिकाणी पूजन करून काम सुरुवात केलं आणि आज आपण खालून म्हणजे जवळपास सत्तावीस मीटर वरती आपण या ठिकाणी आहेत आणि याचा खाली सत्तावीस मीटर एक जॅकवेलचा पोर्शन आहे. त्यामध्ये हे पार्ट ए जे पोर्शन आहे जे दोन हजार पंचवीस एम एमचा म्हणजे हा पाईप जे आहे आपण जे बघणार आहेत की हे शहराचा पहिला पाईप आहे, म्हणजे इथून पाणी सुरुवात होतील आणि जवळपास अडतीस किलोमीटरचा पाईपलाईन येऊन नक्षत्रवाडीमध्ये वॉटर ट्रीटमेंट प्लांट जे आहे तिथून आपल्या शहराचा पाणी पुरवठा पुढील जवळपास तीस ते पस्तीस वर्ष याच्यासाठी आपण नियोजन केलेले आहे. आणि आज अत्यंत महत्त्वाच्या टप्प्याकडे आपण त्या पोहोचलो. त्या ठिकाणी संप बसलेला आहेत आणि याच्यावरती जे मोटर्स बसण्याचं काम आता लवकरच सुरुवात होणार आहे. खूप वर्षापासून प्रत्येक संभाजीनगरकरांच्या डोळ्यामध्ये पाणी आहे की कधी येणार आणि तो दिवस लवकरच आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि नुकतंच माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आम्हाला चॅलेंज दिलेलं आहे की हे काम तुम्ही लवकरात लवकर पूर्ण करा. आणि इथं जवळपास एकशे पंचवीस ते एकशे चाळीस एवढा जे कामगार आहेत, देश देशभरातून आलेला कामगार आणि त्या ठिकाणी अत्यंत मेहनतीने सकाळीपासून काम करतात. शेवटी उद्देश एवढंच आहे की आपल्या शहराला पाणी पुरवठा जे खूप वर्षापासून ते प्रत्येक वेळेला आपण हुकलेलं होतं की आज मिळणार आहे की उद्या मिळणार, हे अत्यंत महत्त्वाचा टप्पा आहे. आणि जवळपास हे काम आता पूर्णत्वाकडे आलेलं आहे आणि आज पूर्ण नाथसागर पूर्ण भरून आहे आणि भरून असले तरी आपल्या शहराचे जे पाणी पुरवठा योजना, जे पाणी पुरवठा आपण करतो महापालिकेच्या माध्यमातून, कुठे चार दिवसाला कुठे सात दिवसाला करतो. आणि माननीय उच्च न्यायालय आणि तसेच माननीय मुख्यमंत्री महोदय आणि त्यांच्या सर्व टीमच्या कडून देखरेख त्या ठिकाणी होत आहेत. आणि J V P R company, Chhatrapati Sambhajinagar Mahanagarpalika आणि एम जे पी या संयुक्त विद्यमानाने ह्या राबवत असलेला हे प्रकल्प ते खूप रखडले होत्या, विविध समस्या होत्या आणि आज ते स्वप्नपूर्तीकडे आपण वाटचाल फार अत्यंत वेगाने आपण पुढे जात आहोत आणि आम्हाला खात्री आहे लवकरच शहरांचा प्रत्येक दिवसाचा आणि चोवीस बाय सात अशा पद्धतीच्या नियोजित हा पाणी पुरवठा योजना प्रकल्प लवकरात पूर्णत्वाकडे होणार आहे.
छत्रपती संभाजीनगर आता थांबणार नाही.